स्टार्ट करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 100% पोलीस भरतीच्या समोरे जायचंय. त्या दरम्यान आपल्याला पोलीस भरतीमध्ये जे IMP points असतील, असे पॉइंट्स जे करंटमध्ये पण येऊ शकतात, हिस्ट्रीमध्ये पण येऊ शकतात किंवा जॉग्रफीमध्ये पण येऊ शकतात. त्यापैकी जो पहिला पॉइंट आहे तो आज आपण बघणार आहे. त्या पॉइंटचं नाव आहे कुंभमेळा. ओके, तर हा कुंभमेळा एक्झॅक्ट कधी सुरू झाला याच्या संदर्भात माहिती नाहीये, पण पुराणांमध्ये असं स्पष्ट करण्यात आलं आहे की समुद्र मंथन नावाची एक गोष्ट झाली होती. बघा, दोन गोष्टी आहे या युनिव्हर्समध्ये सुरुवातीपासून. पहिले आहे देव आणि दुसरे आहे राक्षस. देव आणि राक्षसांमध्ये अमृतावरून एक मोठ्या प्रमाणात वाद चालू होते किंवा भांडण चालू होते. मग ज्या कलशामध्ये ना अमृत होतं, बरोबर, त्या कलशामधून भारताच्या चार जागी ना अमृताचे थेंब पडले आणि त्याच जागी भरतो कुंभमेळा. बरोबर. कुंभ म्हणजे कलश, कुंभाचा अर्थ होतो कलश. भारतामध्ये चार वेगवेगळ्या जागी कुंभमेळा भरतो बरं का. आता जर आपण पहिली जागा बघू ना, तर पहिली जागा आहे नाशिक, दुसरी जागा आहे उज्जैन, तिसरी जागा आहे प्रयागराज व चौथी जागा आहे हरिद्वार. भारतात या चार जागी कुंभमेळा भरतो. आता सध्या 2027 मध्ये कुंभमेळा भरणार आहे. हा जो कुंभमेळा असतो ना, हा दर 12 वर्षांनी भरत असतो बरं का मित्रांनो. आता आहे ना, आपण एक एक पॉइंट क्लिअर करूया, म्हणजे कोणत्या जागी कुठे कुंभमेळा भरतो, ते कोणत्या स्टेटमध्ये किंवा काय, म्हणजे एक्झामिनरने काही विचारू दे, 100% तुमचे मार्क जाणार नाही. आता चला, आता आपण पुढे बघूया की पहिला स्पॉट घेऊया ज्याचं नाव आहे नाशिक. नाशिक, नाशिक. बघा, नाशिकमध्ये कुंभमेळा होतो आणि हे जे नाशिक ठिकाण आहे हे महाराष्ट्रामध्ये, आणि याच नाशिकमध्ये प्रभू रामचंद्र वनवासादरम्यान राहिले होते. हा जो नाशिक जिल्हा आहे ना, प्रामुख्याने हा गोदावरी नदी काठी वसलेला आहे बरं का. आणि याच गोदावरी नदी काठी नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी कुंभमेळा भरतो. पहिलं ठिकाण आहे रामकुंड आणि दुसरं ठिकाण आहे त्र्यंबकेश्वर.
आता सर दोन जागी कुंभमेळा, बरोबर आहे. आता बघा, जे लोक रामाला मानतात, म्हणजे जे लोक विष्णू भगवानची पूजा करतात, ते आपला कुंभमेळा रामकुंड येथे साजरा करतात. आणि जे लोक महादेवाला मानतात, बरोबर, ते आपला कुंभमेळा त्र्यंबकेश्वर येथे साजरे करतात. असं नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो. आता 2027 मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा आहे. याआधी 2015 मध्ये झाला होता. एक्झामिनर बहुतांश विचारू शकतो की 2027 मधला कुंभमेळा कुठे आहे? तर नाशिकमध्ये आहे. किंवा नाशिकमध्ये कोणत्या दोन ठिकाणी कुंभमेळा भरतो? तर रामकुंड आणि त्र्यंबकेश्वर या दोन ठिकाणी. आता यानंतरचा जो पुढचा ठिकाण आहे कुंभमेळ्याचं, त्या ठिकाणाचं नाव आहे प्रयागराज, बरं का, जिथे आता कुंभमेळा सध्या होऊन गेला. प्रयागराज बहुतांश लोक गेले पण असतील, कारण असं म्हणतात कुंभमेळ्यामध्ये आंघोळ केल्यानंतर पाप धुतले जातात. 100% लोक गेले आहे, खूप जास्त व्हिडिओ वगैरे आपण बघितले बघा. प्रयागराज. आता हे जे प्रयागराज ठिकाण आहे ना, हे उत्तर प्रदेशमध्ये बरं का. हे कुठे आहे? हे उत्तर प्रदेशमध्ये. आणि इथे ना तीन नद्या एकत्र येतात, बरोबर. सगळ्यात पहिले आपल्याला समजून घ्यावं लागेल संगम. संगम काय होतो? संगम म्हणजे काय एक्झॅक्ट? तर संगम म्हणजे एकत्र येणे. आता या प्रयागराजमध्ये तीन नद्यांचा संगम होतो, म्हणजे तीन नद्या एकत्र येतात, म्हणून या संगमाला आहे ना त्रिवेणी संगम म्हणतात बरं का. काय म्हणतात? त्रिवेणी संगम. त्यापैकी जी पहिली नदी आहे तिचं नाव आहे गंगा, दुसरी नदी आहे यमुना आणि तिसरी नदी आहे सरस्वती. या तिन्ही नदी प्रयागराज इथे एकत्र येतात, म्हणून याला त्रिवेणी संगम असे म्हणतात आणि इथंच हा कुंभमेळा भरतो. आता प्रयागराजचा जर आपण ना इतिहास बघितला, बरोबर, प्रयागराजचा आपण एकंदरीत इतिहास बघितला तर आपल्याला याचा इतिहास गुप्त घराण्यापासून बघावा लागेल, बरोबर. गुप्त घराण्यामध्ये एक प्रमुख राजे झाले ज्यांचं नाव होतं श्रीगुप्त, त्यानंतर पहिले चंद्रगुप्त आणि त्यानंतर समुद्रगुप्त. आता समुद्रगुप्तचं वर्णन आहे ना या प्रयागराज प्रशस्तीमध्ये करण्यात आलंय बरं का. इथे ना एक दगडाची पूर्ण शिलालेख आहे, ज्या शिलालेखामध्ये समुद्रगुप्त बद्दल वर्णन आहे, त्यालाच म्हणतात प्रयागराज प्रशस्ती आणि इथेचा कुंभमेळा भरतो. त्यानंतरचा आहे ना चौथा पॉइंट आहे हरिद्वार.
हरिद्वार. आधी हरिद्वार बघण्याआधी आहे ना आपल्याला बघावं लागेल उत्तर प्रदेश बरं का. जेव्हा भारत स्वतंत्र झाला ना तेव्हा हे जे ठिकाण आहे हरिद्वार हे उत्तर प्रदेशमध्ये होतं. पण 2000 या वर्षी काय झालं, उत्तर प्रदेश, बिहार या सगळ्या राज्यांमधून काही राज्यांची निर्मिती झाली. त्यापैकी एक राज्य आहे उत्तराखंड. यामुळे काय झालं, उत्तर प्रदेशचा, बिहारचा आणि इतर राज्यांचा काही भाग मिळून उत्तराखंड सारखे राज्य निर्माण झाले. सध्या हे जे हरिद्वार ठिकाण आहे हे उत्तराखंडमध्ये आहे. आता हरिद्वार आहे ना हे गंगा नदी काठी बरं का. हरिद्वार कोणत्या नदी काठी आहे? गंगा नदी काठी. इथं पण कुंभमेळा होतो. हरिद्वार गंगा नदी काठी आहे स्पेसिफिकली, इथे पण कुंभमेळा होतो. आपण जे ऐकतो ना गंगा आरती नाशिकमध्ये पण सुरू झाली, तर भारतातील सगळ्यात पहिली गंगा आरती सुरू झाली हरिद्वारमध्ये. हरिद्वार म्हणजे हरीचं द्वार किंवा मोक्षाची नगरी पण त्या भागामध्ये याला असे म्हणतात. हे चौघही ठिकाण आपण बघितलं बरं का मित्रांनो. सॉरी, एक राहिलं बरं का. चौथं जे लास्ट ठिकाण आहे ते आपलं राहून गेलं, ते ठिकाण आहे उज्जैन. मला नाही वाटत असं कोणी ज्याला उज्जैन बद्दल माहिती नाहीये, बरोबर. माहिती जरी नसेल तरी मित्रांनो तुम्ही रील्स पाहिल्या असतील, आणि रील्स जरी नसेल पाहिल्या तर तुम्ही महाकालेश्वर नाव ऐकलं असेल बघा. महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहे, त्यासोबत मध्य प्रदेशमध्ये पण ज्योतिर्लिंग आहे, आणि मध्य प्रदेशच्या उज्जैनमध्ये जे ज्योतिर्लिंग आहे त्याचं नाव आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. आणि हे जे उज्जैन आहे हे शिप्रा नदी काठी आहे, आणि या शिप्रा नदी काठी उज्जैनमध्ये पण कुंभमेळा भरतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि उज्जैन मध्य प्रदेशमध्ये आहे. आता आपण चौघही ठिकाण बघितले की कुंभमेळा कुठे भरतो, कोणत्या राज्यात भरतो किंवा कोणत्या नदीकाठी भरतो. आता आपण समजून घेऊया की एक्झामिनरने विचार केला कुंभमेळा संदर्भात प्रश्न विचारायची त्यांनी सुरुवात केली, बरोबर. तर तो प्रश्न कसे विचारू शकतो बघा. पहिला प्रश्न, कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? तर 12 वर्षांनी. भारतात किती जागी कुंभमेळा भरतो? 4 जागी. किती जागी? 4 जागी. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या जागी कुंभमेळा भरत नाही? पर्याय क्रमांक 1 नाशिक, पर्याय क्रमांक 2 उज्जैन, पर्याय क्रमांक 3 वाराणसी आणि पर्याय क्रमांक 4 प्रयागराज. त्याचं उत्तर आहे वाराणसी, इकडे भरत नाही. या टाईपचा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर पुढे महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा कुठे भरतो? नाशिकमध्ये. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा कुठे भरतो? प्रयागराजमध्ये. उत्तराखंडमध्ये कुंभमेळा कुठे भरतो? हरिद्वारमध्ये. किंवा मध्य प्रदेशमध्ये कुंभमेळा कुठे भरतो? उज्जैनमध्ये. क्लिअर? त्यानंतर अजून जर त्याला पुढचे प्रश्न विचारायचे नद्यांवर डिपेंड, तर नाशिक जिल्ह्यामध्ये कुंभमेळा कोणत्या नदीकाठी भरतो? गंगा नदीकाठी. गंगा नाशिकमध्ये, नाशिकचे जे रिजनल पार्ट लोक आहेत ते तिला गंगा पण मानतात. कारण काही लोकांचं आणि काही विद्वानांचं असं मत आहे की जेवढी उत्तर भारतामध्ये गंगा नदी महत्वाची आहे तेवढीच दक्षिण भारतामध्ये गोदावरी आहे. आणि जिथे गोदावरीचा उगम झाला नाशिक जिल्ह्यामध्ये तिथे तिला गंगा पण म्हणतात. पण स्पेसिफिकली आपण गोदावरी नाव लक्षात ठेवायचं. नाशिक जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीकाठी कुंभमेळा भरतो. उज्जैनमध्ये शिप्रा नदीकाठी, प्रयागराजमध्ये गंगा यमुना सरस्वती नदीकाठी आणि हरिद्वारमध्ये जर बघाल तर गंगा नदीकाठी. त्याच्यानंतर अजून टफ प्रश्न विचारायचा आहे की खालीलपैकी कोणत्या ठिकाणी त्रिवेणी संगम होतो? त्रिवेणी म्हणजे तीन आणि संगम म्हणजे एकत्र, बरोबर? तीन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? पर्याय क्रमांक 1 उज्जैन, नाशिक, हरिद्वार, प्रयागराज. तर उत्तर आहे प्रयागराज. असे एवढे सगळे प्रश्न एक्झामिनर एक्झाम मध्ये विचारू शकतो. I think so तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. यापुढेही आपण भेटत राहूया आणि काही डाऊट्स असतील तर 100% तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.